स्टार्ट म्हणा मला. नमस्कार मित्रो, मी आज या ठिकाणी NB Pise, NTC leader Vijay Raut sir यांच्या टीममधून मी काम करतो. मी आज या ठिकाणी आपल्या मायलाईफ कंपनीच्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टची कमाल तुम्हाला दाखवणार आहे. आज या ठिकाणी मी ऊसाला ज्यावेळेस ऊसाची कांडी मी या ठिकाणी शेतामध्ये लावली, त्यावेळेस ती ग्रो मॅजिकमध्ये बुडवून लावली. नंतर त्याला मी ग्रो मॅजिकच्या फवारण्या केल्या. त्याचप्रमाणे ज्यावेळेस शेणखताबरोबर मी या ठिकाणी भुवास्त्र टाकलं आणि त्याच वेळेस मी काय केले की त्या ऊसाची बांधणी केली. त्यानंतर ज्यावेळेस कीड लागली त्यावेळेस मी MI वीर वापरलं. तर इंडिया ॲग्रोचे NPOPने सर्टिफाईड असणारे प्रोडक्ट तुम्हाला कुठल्याही कृषी केंद्रामध्ये मिळणार नाहीत. 100% ऑर्गॅनिक शेती ही आपण या मायलाईफ कंपनीच्या माध्यमातून सुद्धा करू शकतो, म्हणजेच इंडिया ॲग्रो प्रोडक्टच्या माध्यमातून सुद्धा करू शकतो. तर त्याची कमाल आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी सर दाखवा ऊस. मी या ठिकाणी मला दाखवायचं, या ठिकाणी मी कुठलाही ऊस तोडतो. आता पहा, इकडे या पुढे सर. बघा, मी आता हा ऊस एक तोडत आहे. हा ऊस तोडल्यानंतर न हा किती कांड्यावरती गेलाय हे आपण आज या ठिकाणी पाहूया. कुठलाही ऊस या ठिकाणी काढला तर तुम्हाला अशाच प्रतीचा दिसणार. आता पहा, या ठिकाणी मी याचा पाला पाचोळा काढत आहे. याचं वाडं पडलंय बघा खाली, त्या वाड्यामध्ये सुद्धा कांडे आहेत. तर आता बघा, आपण या ठिकाणी मोजायला सुरुवात करूया. सुरुवातीला हे वाडा आहे, त्या वाड्यामध्ये सुद्धा कांडे आहेत बघा. हो का, ही एक कांडी, ही दोन कांडी आणि ह्याच्यामध्ये बी आत एक आहे, तीन कांड्या, बरोबर आहे. नंतर काही 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. ही कांड्याची साईज बघा, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 आणि 51.